हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी हेमा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण rangoli मॅटचा चौथा दिवस आहे. चौथा दिवस हा rangoli mat बेससाठी तुम्ही पाहतच असाल माझे तीन व्हिडिओ. तर दोन व्हिडिओमध्ये मी वेगवेगळे प्रकार वापरलेले आहे बेससाठी. आज तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवसामध्ये आपण जे घरगुती पिशव्या असतात आपल्याला आयरामध्ये वगैरे आलेल्या, त्या पिशव्यांपासून आपण बेसचा वापर करणार आहोत rangoli मॅटसाठी. अशा प्रकारे मी घरातलीच एक पिशवी घेतलेली आहे आणि त्यावरतीच मी आता rangoli mat तुम्हाला करून दाखवणार आहे. आज आपण दारातली रांगोळी शिकणार आहोत. दारातली रांगोळी आपण कुठे पण सणासुदीला काढण्यासाठी, ठेवण्यासाठी जे वापरतो ते आप-, आपण सोपी आणि साधी रांगोळी ते ट्राय करून बघणार आहोत. अशा प्रकारे मी घरातलीच एक ताटली घेतलेली आहे मोठ्या साईजची, गोलाकार आखून घेत आहे येथे मी. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, स्किप न करता, कारण व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्ही अर्धेच व्हिडिओ बघतात आणि नंतर मग कमेंटमध्ये तेच तेच क्वेश्चन विचारतात, त्यामुळे मी इथे व्हिडिओ पूर्णपणे दाखवत आहे तुम्हाला. स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही. पहा, अशा प्रकारे मी गोल काढून घेतलेले आहे. त्यानंतर मध्यभागी अंदाजावरती येथे छोटं सर्कल काढून घेतलेले आहे. त्यानंतर सेंटरमध्ये मी लायनिंग ओढून घेत आहे. लायनिंग ह्या छोट्या असल्या पाहिजेत, कारण नंतर आपल्याला वरती मोठी लाईन घ्यायचं आहे. इथे माझी एक लाईन थोडीशी लांब झाली होती, त्यामुळे मी परत तिथे छोटी लाईन करून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे मी छोटी लाईन करून घेतलेली आहे. त्यानंतर मी वरून खाली परत तिथे आपण सर्वात आधी सेंटरमध्ये मध्य काढून घ्यायचं आहे. मध्य काढून घेतल्यानंतरच ते लायनिंग आपल्याला जॉईन करायचे आहे, म्हणजे तुमचा आकार हा चुकणार नाही. अशा प्रकारे मी मध्य काढून घेऊनच तेथील लाईनला जॉईंट करून घेत आहे. पहा, अशा प्रकारे. त्यानंतर मी या ठिकाणी पण मध्यभागी छोटीशी सर्कल व लायनिंग ओढून घेत आहे, जेणेकरून आपल्याला मध्ये समजेल. तुम्ही मोठा सर्कल काढायचं ते काढते वेळेस पण तेव्हा पण तुम्ही अशा प्रकारे मध्ये लायनिंग ओढून घेऊन काढू शकतात. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व करून डिझाईन आखून घेत आहे आधी आणि नंतर कटिंग करून घेत आहे डिझाईन साईडने. डिझाईन खूप सोपी आहे, तुम्हाला काढला तर समजून जाईल. अशा प्रकारे मी डिझाईन तयार करून घेतलेली आहे आणि त्यासाठी अशा प्रकारचे मी चार कलर यूज करणार आहे. सर्वात आधी आपण ऑरेंज कलरनं सेंटरचा छोटा गोल आपण राऊंड करून घेणार आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की कोणतीही व्हिडिओमध्ये उलन आपल्याला कलर करतेवेळी आपल्याला साईडनेच कडेने आपल्याला सर्वात आधी करायचं आहे, नंतरच आतमध्ये जायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी इथे बॉर्डर लाईन तयार करून घेत आहे. ग्रीनची बॉर्डर लाईन यूज केलेली आहे मी. तुम्ही कोणते पण कलर यूज करू शकतात, ऑप्शनल नाही. तुम्हाला जर हा डिझाईन कलरमध्ये वगैरे आवडली असेल तर तुम्ही हे स्वतः हे देखील यूज तुम्ही करू शकतात कलर.
अशा प्रकारे मी सगळीकडे आउटलाईन करून घेत आहे. पहिला दिवस हा तुम्हाला मी ओ एच पी शीटवरती करून दाखवले आहे आणि ते तुम्हाला मी वॉश पण करून दाखवलेले, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ हा वॉशेबल असतात. तुम्ही केल्यानंतर वॉश करून मी स्वतः प्रत्यक्ष बघू शकतात. मी स्वतः तुम्हाला वॉशेबल करून देखील व्हिडिओ दाखवलेला आहे. शॉर्टमध्ये माझ्या जर आय डीवरती तुम्ही गेलात तर तिथे तुम्हाला भेटून जाईल. परत मी याची त्या वॉशेबलची लिंक पण मी तुम्हाला description बॉक्समध्ये देऊन जाईन, तिथे पण तुम्ही पाहू शकतात ओपन करून वॉश कसे केले काय नाही. अशा प्रकारे मी साईडनं पण बॉर्डर लावून घेत आहे. लाईन ग्रीन कलरच देणार आहे मी बॉर्डरसाठी. ग्रीन, ऑरेंज, रेड आणि येलो हे कलर खूप छान दिसतात. अशा प्रकारे मी सर्व आखून घेतलेली आहे. त्यानंतर येलो कलरनं सेंटरचे मी पीसेस भरून घेणार आहे. लक्षपूर्वक माझी आधी डिझाईन पूर्ण पाहून घ्या, त्यानंतरच तुम्ही करायला घ्या. कसे करायचे काय नाही ते समजून घ्या आधी. ठीक आहे, मी साईडने आधी कट करून घेत आहे, त्यानंतरच आतमध्ये येत आहे. कुठे थोडीशी वगैरे जागा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही थोडंसं कट करूनही तुम्ही चिटकवू शकतात. असं नाही की स्टार्टिंगला सर्व काही जमेल तुम्हाला, हळूहळू करा, कारण ग्लू गन ही चटका बसू शकते, गरम असते. हे पण डिझाईन Washable आहे, म्हणजे सर्व डिझाईन हे Washable असतात. मी हे डिझाईन ह्याच्यावरती का करून दाखवले, कारण कुणाला रेक्झिन किंवा कॅनव्हास हे सर्व प्रकार भेटत नसतात, त्यामुळे मी घरातल्या वस्तूंपासून मी तुम्हाला करून दाखवत आहे स्टार्टिंगला. त्यानंतर मी रेक्झिन वगैरे स कॅनव्हास वगैरे यावरती मी डिझाईन करून दाखवणार आहे. मी अजून वेगवेगळ्या प्रकारे डिझाईन मी वेगवेगळे बेससाठी यूज करून दाखवणार आहे. तुम्ही माझे प्रत्येक व्हिडिओ पाहत चला, कारण प्रत्येक बेस हा माझा वेगवेगळ्या प्रकारावर असेल. काय काय वापरू शकतात हे प्रत्येक बे डिझाईनमध्ये मी वेगवेगळे बेस वापरून दाखवत आहे. अशा प्रकारे मी ग्रीन कलर मी आता साईडने देऊन घेणार आहे छोट्या सर्कलमध्ये, त्रिकोणमध्ये. बघा, अशा प्रकारे मी पूर्ण करून घेतलेला एक त्रिकोण. असेच मी बाकीचे पण त्रिकोण पूर्ण करून घेणार आहे. ओ एच पी शीट हे तुम्ही स्टेशनरी शॉपमध्ये, झेरॉक्सच्या दुकानात कुठे पण तुम्हाला भेटून जाईल. मोठमोठे झेरॉक्सचे दुकान असतात तिथे ट्रान्सपरंट शीट किंवा लॅमिनेशन शीट किंवा ओ एच पी शीट हे तीन प्रकार बोलले जातात त्याला. तुम्ही ते घेऊ शकतात पाच रुपयाला किंवा सात रुपये असे एरिया वाईज त्याची प्राईज असते, तिथे तुम्हाला भेटून जातात. तुम्ही ते नक्की ऑनलाईन घेण्यापेक्षा ऑफलाईन घ्या. जर ऑफलाईन तुम्हाला भेटतच नसेल तर तुम्ही ऑनलाईन परचेस करू शकतात.
त्याची पण लिंक हवी असेल तर मग मी देईन तुम्हाला, ऑनलाईनच जर कोणाला घ्यायचं असेल तर. त्यानंतर उलन, उलनचं पण मला भरपूर जणांनी कमेंट केली होती की उलन किती रुपये किलो असतं. तर उलन हे एरिया वाईज एरियानुसार असतं. चारशेपासून सुरुवात असते त्याची स्टार्टिंग प्राईस, चारशे ते साडेचारशे यानुसारच किलोमध्ये भेटून जातात. किलोमध्ये तुम्हाला तीन ते चार कलर येऊन जातात, चार किंवा पाच कलर असे बंडलवरती असतात, साईज मोठी छोटी. त्यामुळे तुम्ही ऑफलाईन घेत असाल तर चांगली गोष्ट आहे, नसेल भेटत तर मग मी लिंक कमेंट करा, मी लिंक देईन मग. कारण मी ऑनलाईन घेत नाही त्यामुळे मला पण ऑनलाईन तेवढं माहीत नाही, तरी तुमच्यासाठी मी ते चेक करेन एकदा ॲपवरती आणि मग तुम्हाला लिंक मी देईन. आणि रेक्झिन हे तुम्हाला मी सांगितलं आहे की तुम्हाला जेथे गाडीचे कवर किंवा सोफ्याचे कवर अशा ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल रेक्झिन. रस्त्यावरती वगैरे थांबलेले असतात साईडला गाडीला कवर वगैरे घालण्यासाठी, सोफा कवरचे किंवा ऑटोला कवर वगैरे घालण्यासाठी जे असतात तिथे तुम्हाला रेक्झिन भेटून जाईल. दीडशे ते एकशे ऐंशी मीटरपर्यंत तुम्हाला ते भेटून जाईल. जर तुम्हाला नाहीच भेटत तर तुम्ही अशी कोणतीही वस्तू यूज करू शकता, ते पण मी तुम्हाला त्यासाठीच दाखवत आहे की तुम्ही काय काय यूज करू शकतात. ज्यांना एवढे महाग वगैरे प प्रोडक्ट परव परवडत नाहीत त्यांच्यासाठी मी हे व्हिडिओ करत आहे. एवढी डिटेलमध्ये माहिती कोणी सांगत नसतं. तुम्ही जर ऑनलाईन क्लास जरी केलात किंवा हजार ते दीड हजारच्या क्लासेसची फीस असते दोन हजारापर्यंत, त्या क्लासेसमध्ये पण हे बेससाठी जे जे यूज करतात ते साहित्य एवढी माहिती डिटेलमध्ये सांगत नसतात. त्यामुळे तुमचा पण फायदा व्हावेत म्हणून मी इथे तुम्हाला जे घरगुती यूज करू शकतात सामान त्याच्यापासूनच मी सुरुवात करत आहे. मी रेक्झिनपासून सुरुवात करून तुम्हाला दाखवले असते, पण मी आधी तुम्हाला घरगुती साहित्यापासून जे आपल्याला साहित्य आपण घरात असतं त्याच्यापासून मी तुम्हाला यूज करून दाखवत आहे, जे सहज कुठेही अवेलेबल होईल. याची प्राईस काही जास्त नाही की तुम्ही असं एवढे महाग परवडेल हे ते कॅनव्हास व रेक्झिनच घ्या खूप महागाचं, असं तसं नाही. तुम्हाला घरी वगैरे डिझाईन काढायची असेल तर तुम्ही असे छोटे मोठे क घेऊ शकतात सामान. आणि Washable आहे, तसं काही नाही की वॉश करू शकत नाही किंवा रेक्झिनच वापरलं पाहिजे त्याच्यावर वॉश करता येतं, तसं काही नाही. हे पण वॉशेबलच आहे, याच्यावरती पण तुम्ही यूज करू शकतात. घरात असेल एखादी पिशवी तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि वॉश करून बघायला काय चाललं आहे. तुम्हाला छोटीशी डिझाईन तुम्ही आधी ट्राय करून घ्या आणि ते देऊन बघा तुम्ही कसे जे निघेल का नाही, मग मला कमेंटमध्ये सांगा की Washable आहे की नाही. जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा ही डिझाईन कशी वाटली काय नाही ते पण नक्की कमेंट करून सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करत चला मैत्रिणींनो. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओ हा आपण उंबरठा रांगोळी वगैरे आपण दाखवणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.